आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र हादरला! सहा वर्षीय मुलीवर आधी अत्याचार, त्यानंतर हत्या करून केळीच्या बागेत फेकला मृतदेह. नंदुरबार राज्यात लहान मुलीवरील अत्याचाराच्या घटना सुरूच आहे. बदलापूरनंतर नंदुरबारमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. नंदुरबारच्या तळोदा तालुक्यातील खरवडमध्ये ही संतापजनक घटना घडली आहे. नंदुरबारमधील या घटनेने राज्यात सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर नंदुरबार पोलिसांनी चोवीस तासात आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबारच्या तळोदा तालुक्यातील खरवड येथे खळबळजनक घटना घडली आहे. जिल्हा परिषदेची शाळा शिकणाऱ्या सहा वर्षीय मुलीचं अपहरण करून हत्या झाल्याची संतापजनक घटना घडली आहे. अत्याचार आणि हत्येच्या घटनेनंतर पोलीस विभागाने तातडीने या गुन्ह्याची दखल घेत आरोपीला चोवीस तासात बेड्या ठोकल्या आहेत. नेमके काय घडले? खरवड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारी सहा वर्षीय मुलगी बारा तारखेला शाळेतून घरी परतली नाही. बराच वेळ झाल्यानंतरही मुलगी घरी परतली नसल्याने तिच्या कुटुंबियांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी पोलिसात मुलगी हरवल्याची तक्रार नोंदवली. पोलिसात तक्रार नोंदविल्यानंतर पोलिसांनी पुढील शोध सुरू केला. पोलिसांच्या तपासात मुलगी एका नातेवाईकासोबत दुचाकीवर बसून गेल्याची नोंद सीसीटीव्हीत दिसून आली. त्यानंतर पुढील तपासात मुलीचा मृतदेह एका केळीच्या बागेत सापडला. त्यानंतर पोलिसांनी तातडीने आरोपीचा शोध घेत त्याच्या मुसक्या आवळल्या. या प्रकरणाचा शोध पोलिसांनी सुरू केला आहे.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.